आज आपण या व्हिडिओमध्ये सर्व आधार कार्ड धारकांसाठी एक चांगली व आनंदाची बातमी देणार आहोत. तरी आपण ही महत्त्वपूर्ण माहिती संपूर्ण सविस्तरपणे जाणून घेण्याकरिता हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, प्रत्येक भारतीय नागरिकांसाठी महत्त्वाचे असलेले सरकारी ओळखपत्र म्हणजे आधार कार्ड. बँक खाते उघडणे, मालमत्ता खरेदी विक्री, पासपोर्ट, नोकरी किंवा विविध सरकारी योजनांचा लाभ घेण्यापासून ते गॅस कनेक्शन घेण्यापर्यंत आधार कार्ड अत्यंत आवश्यक आहे. आता तर मुलांना शाळेत प्रवेशासाठी देखील आधार कार्डची मागणी केली जात आहे. एकूणच काय तर आजच्या काळात कोणत्याही कामांसाठी आधार कार्ड असणे अत्यंत आवश्यक आहे. आधारची गरज लक्षात घेऊन U I D I ने लोकांना आपले आधार कार्ड नेहमी अपडेट ठेवण्याचा सल्ला दिला आहे. अशातच सर्व आधार कार्ड धारकांसाठी एक चांगली बातमी समोर आली आहे. आता तुम्हाला आधार कार्ड संबंधित सर्व कामे एका क्लिकवर कुठेही न जाता घर बसल्या करता येणार आहेत. आता आधार कार्डच्या कोणत्याही कामासाठी तुम्हाला आधार केंद्राच्या बाहेर लांबच्या लांब रांगेत ताटकळत उभे राहण्याची गरज नाही, कारण भारत सरकार म्हणजे केंद्र सरकार आता एक नवीन सुविधा सुरू करत आहे. आधार कार्ड बनवणारी केंद्र सरकारची संस्था युनिक आयडेंटिफिकेशन ऑथॉरिटी ऑफ इंडियाने नवीन ई आधार मोबाईल ॲप लॉन्च केले आहे. यावरून तुम्ही तुमचे नाव, पत्ता, मोबाईल नंबर, जन्मतारीख कुठे न जाता घरबसल्या तुमच्या मोबाईल फोनवरून अपडेट करू शकता. या नवीन ॲपची सर्वात खास गोष्ट म्हणजे त्यात face I D, A I verification आणि क्यू आर कोड आधारित डिजिटल आयडेंटिफिकेशन सिस्टीम आहे. हे नवीन ॲप आधार धारकांना गोपनीयतेचे रक्षण, डिजिटल प्रमाणीकरण आणि आधार कार्ड शेअर करण्यास अनुमती देईल. या अपग्रेड नंतर आधार पडताळणी देखील यू पी आय व्यवहाराइतकीच जलद आणि सोपी होणार आहे. महत्त्वाचे म्हणजे आता तुम्हाला आधार कार्डची कुठेही झेरॉक्स देण्याची गरज राहणार नाही. आधार कार्ड वापरकर्ते आता आपली ओळख डिजिटल पद्धतीने पडताळून पाहू शकतील, कारण केंद्र सरकारने सर्व आधार कार्ड धारकांसाठी मोठा दिलासा दिला आहे. सरकारने आधार कार्डचे नवीन ॲप सुरू केले आहे. बऱ्याच दिवसांच्या प्रतीक्षेनंतर सरकारची आधार कार्ड जारी करणारी संस्था युनिक आयडेंटिफिकेशन ऑथॉरिटी ऑफ इंडियाने गुगल प्ले स्टोअरवर आपले नवीन आधार ॲप लॉन्च केले आहे. लक्ष द्या, महत्त्वाची गोष्ट म्हणजे सध्या हे ॲप अर्ली व्हर्जन मध्ये उपलब्ध आहे, म्हणजेच हे सध्या चाचणीच्या टप्प्यात आहे, परंतु अँड्रॉइड वापरकर्ते हे ॲप डाउनलोड करू शकतात. आयफोन युजर सध्या हे ॲप वापरू शकणार नाही. आता या नवीन ॲपमुळे हॉटेल, एअरपोर्ट, सिम कार्ड खरेदी किंवा इतर कोणत्याही कामांसाठी आधार कार्डची फोटोकॉपी म्हणजे झेरॉक्स देण्याची गरज भासणार नाही. आधार कार्ड शेअरिंग सुरक्षित व अतिशय सोपे करण्यासाठी हे नवीन ॲप लॉन्च करण्यात आले आहे. या ॲपच्या मदतीने आधार कार्ड युजर आपली ओळख डिजिटल पद्धतीने व्हेरीफाय करू शकणार आहे. आता यासाठी तुमच्या आधार कार्डची झेरॉक्स देण्याची किंवा सबमिट करण्याची आवश्यकता नाही. आधार धारकांनो, इकडे लक्ष द्या. हे आधार कार्ड ॲप फक्त त्या मोबाईल फोनमध्येच डाउनलोड करा ज्या मोबाईल फोनमध्ये तुमच्या आधार कार्डशी लिंक असलेला मोबाईल क्रमांक आहे. याशिवाय ॲप इन्स्टॉल करण्यापूर्वी तुम्ही U I D A I ने बनवलेलेच ॲप इन्स्टॉल करत आहात का ते तपासून पहा, खात्री करा. कारण आजकाल गुगल प्ले स्टोअरवर अनेक फेक व बनावट फसवणूक करणारे तत्सम ॲप उपलब्ध आहेत. मंगळवार आठ एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी केंद्रीय माहिती आणि तंत्रज्ञान मंत्री श्री अश्विनी वैष्णव यांनी युनिक आयडेंटिफिकेशन अथॉरिटी ऑफ इंडियाच्या सहकार्याने विकसित केलेल्या नवीन आधार मोबाईल ॲपची बीटा आवृत्ती लॉन्च केली आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.